गृहिणी एक समुपदेशक या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल आणि हे व्हिडिओ नक्कीच तुम्हाला थोडीफार का असेना मदत करत असतील, तुम्हाला आवडत असतील तर आपल्या या चॅनेलला आणि येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओंना तुम्ही सर्वांनीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. चला तर मग सुरू करूयात आपला एक नवीन व्हिडिओ. नमस्ते, मी Jayshree Chavan Patil तुम्हा सर्वांचं आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आहे की व्यक्तीला थकल्यासारखं वाटतं, पण ते थकल्यासारखं का वाटतं, ह्याच्या पाठीमागची कारणं काय आणि ह्या सर्वापासून आपल्याला दूर राहायचं असेल तर नक्की काय करावं जेणेकरून आपल्याला येणारा थकवा पूर्णतः नाहीसा होईल. तर ह्या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही सर्वांनीच आपल्या ह्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करावं. अंगमेहनत न करणाऱ्या परंतु तरीही सतत थकव्याचा अनुभव घेणाऱ्या व्यक्तींची संख्या सध्या आपण आसपास पाहतो आणि ह्या संख्यांची वाढ झपाट्याने होत आहे. या थकव्यामागची नेमकी कारणं प्रत्येकाच्याच लक्षात येत नाहीत, पण ती समजून घेऊन त्यावर उपाय शोधण्याची इच्छा मात्र सर्वांची असते, पण काही जण त्याकडे दुर्लक्ष करतात. गेल्या पाच सात वर्षात बघितलं तर अशा थकवा येणारा किंवा येतो असं सांगणाऱ्या लोकांची संख्या तब्बल पंचवीस ते तीस टक्के वाढलेली आहे. याशिवाय जे तक्रार करत नाहीत पण थकव्याचा अनुभव घेत असतात त्यांची संख्या तर याहून कितीतरी जास्त असते. सततचा थकवा हा केवळ एक शारीरिक समस्या नाही तर तो मानसिक आरोग्यही सुस्थितीत नसल्याचं एक द्योतक आहे. म्हणजे काय, तर सतत थकवा हे कारण काही एखाद्या आजारपणाचं लक्षण नसतं, तर आपल्याला जो काही ताणतणाव असतो, चिंता असते, आपल्या घरगुती किंवा इन ऑफिसमध्ये जरी काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होतो आणि त्या शरीरावरती झाला की आपोआपच आपलं मानसिक आरोग्य देखील ढासळतं. तर काही सामान्य कारणं देखील आहेत, तर ती कारणं कोणती तीच आज आपण आपल्या ह्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर चहा, कॉफी, थंड पेय, दारू, सिगारेट, तंबाखू यासारखी गोष्टींचे सेवन करणाऱ्या व्यक्तीला शरीराला तात्पुरते ताजेतवाने ठेवणारे वाटत असेल, पण खरं सांगायचं तर ते शरीरासाठी अत्यंत घातक आहे. कारण ह्या जे काही गोष्टी आहेत तर या गोष्टींचं सेवन केल्यामुळं काय होतं तर शरीराला अशक्तपणा जाणवतो. त्यानंतर काय आहे, मोबाईलचे व्यसन शरीराला विश्रांतीपासून दूर नेतं, पण ते ठराविक काळासाठीच. म्हणजे काय आहे तर मोबाईल आपण पाहू शकतो, एंटरटेनमेंट करतो, काही आवश्यक गोष्टी असतील, काही सर्चिंग असेल, जॉब सर्चिंग असेल, पाहुणे किंवा आपलं इतर कुठले व्हॉट्सअप, ट्विटर, जे काही सोशल मीडिया आप ॲप आहेत त्याचा प्रत्येकजण वापर करतच असतो, पण तो ठराविक काळापुरतच असतो. त्याच्यामुळंही सतत ते वापरल्यामुळं श सतत आपलं शरीर थकल्यासारखं होतं. अनियमित आहार, नाश्ता न करणे, जंक फूड किंवा फास्ट फूडवरती अवलंबून राहणं, त्यामुळे शरीरात आपल्या पोषणतत्वांचा अभाव निर्माण होतो आणि त्यामुळे सतत थकवल्यासारखं वाटतं. सबब दररोज समतोल पोषणमूल्याने भरलेला आहार घेणं खूप गरजेचं असतं. ॲनिमिया, हायपोथायरॉइडिझम, मधुमेह, उच्च रक्तदाब, स्लीप ॲपनिया यासारख्या आजारांमुळे सतत थकवा येतो. अशावेळी योग्य तपासणी करून उपचार लवकरात लवकर सुरू करणं हे देखील खूप गरजेचं असतं. शरीरासाठी दररोज सात ते आठ तासांची झोप घेणं देखील तितकंच आवश्यक असतं. आणि ह्या झोपेविषयीचा आपण काल व्हिडिओ बनवलेला आहे, नक्कीच तो व्हिडिओ सर्वांनी ऐका आणि आपल्या व्हिडिओंना सबस्क्राईब नक्की करा. उशिरा झोपणं, शिफ्ट ड्युटी, ट्वी टी व्ही किंवा मोबाईलवर जास्त वेळ घालवणं यामुळे झोपेचा ताळमेळ बिघडून जातो आणि त्यामुळं शरीरावरती त्याचा परिणाम होतो. परिणामी ऐन सकाळीही आपल्याला थकल्यासारखं वाटतं. यावर उपाय म्हणजे नियमित झोपेचं वेळापत्रक तयार करणं खूप गरजेचं आहे. आणि ते वेळापत्रक तयार केल्यानंतर प्रत्येकालाच त्याचं काटेकोर पालन करता येत नाही, पण तरी देखील जितकं जमेल तितकं त्या वेळापत्रकाचं काटेकोर पालन करणं खूप गरजेचं आहे. रात्री लवकर झोपून सकाळी म्हणजेच पहाटे लवकर उठून व्यायाम करणं तर शरीरासाठी खूपच चांगलं आहे. सततची स्पर्धा, मानसिक ताण, चिंता आणि नैराश्य यामुळे शरीर आणि मन थकून जात असतं. मानसिक आजारासाठी योग्य सल्ला आणि उपचार घेतल्यास उत्साह परत मिळवता येतो. पण काही लोकांना कसं, जर मानसिक आजारासाठी जर एखाद्या डॉक्टरांचा सल्ला घ्या असं सांगितलं तर ती लोकं चुकीच्या पद्धतीने विचार करतात आणि त्याच व्यक्तीला उलट सुनावलं जातं, मी काही वेडा आहे का, मानसोपचार तज्ज्ञांकडे जायची काय गरज आहे असं म्हटलं जातं. पण खरं तर मानसोपचार तज्ज्ञांकडं वेड्याच लोकांना नेतात असं काही नाही आहे. तर तुमच्या श मनामध्ये जर कुठली शंका असेल किंवा सतत एखाद्या विचारामुळं तुम्हाला तुमचं मानसिक संतुलन बिघडत असेल, सतत चिडचिड, राग येणं, अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्याच्यामुळं आपण डिप्रेशनमध्ये जातो. तर अशा डिप्रेशनमधून बाहेर येण्यासाठी मानसोपचार तज्ज्ञांची मदत घेणं तितकीच खूप गरजेचं असतं. तर जर कुणाला तसा त्रास होत असेल तर नक्कीच मानसोपचार तज्ज्ञांचा तुम्ही सल्ला घेऊ शकता. किमान अर्धा तास तरी ध्यानधारणा करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे ज्या लोकांना मानसोपचार तज्ज्ञांकडे जायला आवडत नाही अशा लोकांनी डेली मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे.
त्यामध्ये काय करायचं आहे तर सुरुवातीला दहा मिनटे, पंधरा मिनटे असे करत तीस मिनटे ध्यानधारणा केल्यास थकव्याची समस्या कायमची दूर होते. याशिवाय अपुरं पाणी प्यायल्यामुळे थकवा आणि निरुत्साह वाटू लागतो. याखेरीज जड अन्नाचं सेवनही शरीराला सुस्त बनवतं. या सर्वांचा विचार करून जीवनशैलीत आवश्यक बदल करणं खूप गरजेचं आहे. यासाठी काय करावं लागेल तर व्यसनांपासून दूर राहावं लागेल, नियमित आहार घ्यावा लागेल, पुरेशी झोप घेणं तितकंच गरजेचं आहे. मानसिक स्वास्थ्य सांभाळलं तरच आपलं जीवन सुकल आणि कुशल होतं. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीनं स्वतःचं मानसिक स्वास्थ्य सांभाळता सांभाळता आपलं शारीरिक स्वास्थ्य देखील सांभाळणं खूप गरजेचं आहे. तर सतत थकल्यासारखं का वाटतं त्यामागची कारणं तीही अगदी आपल्या रोजच्या आयुष्यातली सामान्य कारणं आहेत. तर ही सामान्य कारणं जितके लवकर होईल तितकं तुम्ही स्वतःपासून दूर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा आणि आपले येणारे व्हिडिओ पाहत राहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू आपल्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.